ते पावणे दोन लाख क्युसेक्स पाणी तिथं येऊ शकतं आजपर्यंत गेल्या अनेक वर्षाचा अनुभव लक्षामध्ये घेता तर ते पाणी तिथं बसेल का का ते पाणी उद्याच्याला दोन्ही तीरावर नदीसुधार कार्यक्रम राबवल्यामुळं ते बसणार नाही ह्या सगळ्याच्याबद्दलची चर्चा झाली आणि काही त्या निर्णय आमचे झाले आणि ह्या प्रकारच्या सगळ्या मिटिंग उलट त्याच्यामुळं ह्या मिटिंग लांबल्यामुळं आत्ता पण जिथं रांका ज्वेलर्सचे दालन जे उघडलं आहे ते नऊ वाजता नऊ वाजता वेळ दिलेली होती पण मला इथे यायला उशीर झाला एक तास लेट झाला आता मी इथनं मुंबईलाच चाललेलो आहे कारण चार पाच दिवसामध्ये हे सगळे दौरे झालेले आहेत त्या दौऱ्यातनं ज्या काही गोष्टी मंत्रालयामध्ये बसून करणं गरजेचं आहे त्या दुपारपासून पोहोचल्यानंतर आम्ही करणार आहोत आणि उद्या कॅबिनेट पण आहे उद्या कॅबिनेटमध्ये पण सगळ्याच मंत्रिमंडळातल्या बहुतेक सहकाऱ्यांनी दौरे केलेत अनेक ठिकाणी नागरिकांचा रोष पाहायला मिळाला शेतकऱ्यांचा नाराजी पाहायला मिळाली विरोध पाहायला मिळाला राग पाहायला मिळाला अशा पद्धतीचा पण अनुभव हा अनेकांना आलेला आहे अर्थात साहजिकच माणसाचं ज्यावेळेस सगळा घरदारच उद्ध्वस्त होतं सगळी शेतीवाडी उद्ध्वस्त होती सगळी जमीन खरडून जाती त्यावेळेस ह्या गोष्टी मनुष्य स्वभावमुळे त्यांच्या मनामध्ये येतात अर्थात उद्याच्याला आम्ही निर्णय घेताना मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्रीमध्ये दिल्लीला पण जाऊन आले पंतप्रधानांना पण भेटून आले पंतप्रधानांना पण त्यांनी निवेदन दिलं की अशा अशा पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटने पण आम्हाला मदत करावी अमित शहा साहेबांना पण मुंबईत असताना त्यांनी विनंती केली प्रकारे तिकडनंही आम्ही प्रयत्न करतोय आणि आता अनेक डिपार्टमेंट म्हणजे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल आपलं ऊर्जा डिपार्टमेंट असेल रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल आपलं इरिगेशन डिपार्टमेंट असेल जिल्हा परिषद असेल त्या त्या भागातली अशा अनेक विविध डिपार्टमेंटची मदत हे पूर्ववत परिस्थिती करण्याच्याकरता लागणारे आर डी असेल त्याच्याबद्दलचे उद्या सूचना दिलेल्याच आहेत परंतु अजून काही गोष्टी तिथं समोर येतील आणि त्याच्याबद्दलचे पण निर्णय सरकारतर्फे घेतले जाते दुष्काळच्या या संदर्भामध्ये मी अनेकदा मी पण सांगितलं मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की हे जे काही आहे त्याच्यात लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा काही असं काही त्यांना आता सगळं द्यावं लागणार आहे की त्याच्यातून त्यांना पुन्हा एक वाटलं पाहिजे की सरकार आपल्या पाठीशी आपण आता ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो अशा पद्धतीचे निर्णय आम्ही त्याच्यात घेणार दिवाळी दिवाळी पर्यंतच हे सगळं त्यांचे जे काही सहकार्य करायचंय ते सहकार्य करण्याचं आमचं नियोजन आहे कुणी सांगितलं तुला तुम्ही कोण तुम्हाला मी कृपा करून सांगतो खरंच खूप जणांना काही माहिती नसतं आणि काही पण अर्थात तुम्हाला तो प्रश्न विचारायचा अधिकार आहे मागच्या काळामध्ये जो पाऊस झालेला होता मागे ह्या म्हणजे आत्ताचा जो आ, स्पेल आला त्याच्या आधीच्या काळात ते त्याचे सगळे मिळून ते, ते, ते बावीसशे कोटी रुपये उर्वर काही लाख बावीसशे कोटी दोनशे वगैरे नाही बावीसशे कोटी रुपये दिलेले आहेत आणि आत्ता तातडीची मुदत मग पाच हजार रुपये ज्यांचं नुकसान झालं आहे पाच किलो तांदूळ पाच किलो गहू आता लोक पण वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची मदत जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे त्या ते प्रकारे तेही करत आहेत पण आता त्यांचे जसे जसे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं मंत्रालयामध्ये येतील तसं तसं आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन व्यवस्थापनाकडनं मदत ही तातडीनं दिली जाणार आपण अँब्युलन्स या ठिकाणी अडकली दादा आपण चाकांचा मागही दौरा केलेला होता वेळोवेळी इथला प्रश्न आहे आताही आपण अँब्युलन्स आवाज ऐकतोय ट्रॅफिक मध्येच अडकले कधी मी आपल्याला सांगतो तुम्ही जरा जाऊन बघा मीटिंग झाल्यानंतर आपण तिथले ट्रान्सफॉर्मर तिथले लाईट चे खांब चाकण चाकणच्या पण चौकात जाऊन बघा जे पुढं आलेलं होतं ते सगळं अतिक्रमण काढलेलं आहे आता